Hello friends, Shantiniketan school of career या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण science या लेक विषयाची लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण फिजिक्सचा पार्ट बघतो, ज्याच्यामध्ये आपण ऑलरेडी फिजिक्सचं पहिलं लेक्चर जे बघितलेलं आहे. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तोही व्हिडिओ बघून घ्या, ज्याच्यामध्ये आपण units and measurement म्हणजे जो फर्स्ट बेसिक पॉईंट आहे फिजिक्समधला तर तो बघ बघितलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण स्केलर अँड वेक्टर क्वांटिटीज वगैरे काय असतात त्याच्याशी रिलेटेड कन्सेप्ट किंवा M K system, C G S system, S I system, त्याच्यामध्ये असणारे युनिट्स हे आपण पाहिलेले आहेत. तर त्यांनी तो व्हिडिओ जर ज्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये तर त्यांनी तो एकदा व्हिडिओ बघून घ्या. आणि त्याचाच फिजिक्सचा दुसरा पार्ट किंवा नेक्स्ट पार्ट आपण बघतोय आजच्या या लेक्चरमध्ये, that is गती आणि गतीचे प्रकार म्हणजेच motion and its type. आता सगळ्यात महत्त्वाचं की हा जो प्रश्न आहे किंवा हा जो टॉपिक आहे, हा टॉपिक आपल्याला फिजिक्समध्ये फक्त थेरॉटिकल नाही तर याच्यावरती आपल्याला काही प्रॉब्लेम सुद्धा विचारले जाऊ शकतात. म्हणजे जेणेकरून समजा स्पीड काढायचं असेल, व्हेलॉसिटी काढायचं असेल, ॲक्सलरेशन काढायचं असेल, त्वरण काढायचं असेल तर तिथं या कन्सेप्ट आहेत. प्लस काही क्वांटिटीचे जेव्हा आपण डायमेन्शनचा विचार करतो तर ते डायमेन्शन्स कसे काढायचे असतात, कारण डायमेन्शन हे पाठ करायची गोष्ट नाहीये, डायमेन्शन समजून घेऊन त्या क्वांटिटीला समजून घेऊन त्याचे डायमेन्शन्स तयार करता आले पाहिजेत. त्यामुळे आजच्या या लेक्चरमध्ये आपला हा हाच हेच ऑब्जेक्टिव्ह असेल जे तुम्हाला हे डायमेन्शन्स त्याचे युनिट्स अगदी सिंपल पद्धतीने आपण करायचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, टॉपिकला सुरुवात करूयात. बघा, पहिली कन्सेप्ट येते, टॉपिकचं नावच आहे motion and its type. तर सगळ्यात महत्वाची कन्सेप्ट येते what is mean by motion, म्हणजे गती म्हणजे काय असतं. कोणताही एखादा ऑब्जेक्ट जर विचार केला, एक स्टेबल रेस्टला आहे, तो कधीपर्यंत motion मध्ये येणार नाहीये जोपर्यंत त्याच्यावरती आपण एक्सटर्नल फोर्स अप्लाय करत नाहीयेत. आणि तो एक्सटर्नल फोर्स सुद्धा कसा पाहिजे तर त्याला अनबॅलन्स करणारा पाहिजे. म्हणजे जर त्याला आपण बॅलन्स लावला म्हणजे तर बॅलन्स फोर्स लावल्यामुळे काय होतं, तो ऑब्जेक्ट हलणार नाहीये, तो त्याच ठिकाणी असणार आहे. अनबॅलन्स फोर्स म्हणजे काय तर त्याला motion मध्ये आणण्यासाठी आपल्याला त्याला काय करायचंय, गतिमान करायचंय, तर तेवढा फोर्स त्याला आपल्याला अप्लाय करायला पाहिजे. त्याच्याशी रिलेटेडच कन्सेप्ट येते. बघा, गती म्हणजे motion म्हणजे काय होते तर एखाद्या वस्तूने सभोवतालच्या वातावरणाशी, बघा सभोवतालचं त्याचं जे सराउंडिंग वातावरण आहे त्या वातावरणाशी आपली स्थिती बदलणे याला काय म्हणतात, तो ऑब्जेक्ट motion मध्ये आला. दुसरं, जर एखादी वस्तू जागा बदलत असेल म्हणजेच ती वस्तू काय आहे, गतिमान आहे, motion मध्ये आहे असं म्हणता येईल. आणि जर ती वस्तू जागा बदलण्याच्या स्थितीत नसेल किंवा ती जागा बदलत नसेल तर त्या वस्तूला आपण स्थिर किंवा स्टेबल म्हणतो. म्हणजेच तो ऑब्जेक्ट कसा आहे तर ऑब्जेक्ट ॲट रेस्ट असणार आहे, तो ऑब्जेक्ट रेस्टला असेल, हे लक्षात ठेवा. आणि जर तो ऑब्जेक्ट motion मध्ये असेल तर त्याला आपण काय म्हणतो, तर त्या कन्सेप्टला आपण गती किंवा त्या वस्तूचा स्पीड, गतिमान अवस्थेतील त्या वस्तूची असणारी पोझिशन आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे, ही झाली बेसिक कन्सेप्ट. डेफिनेशन सिम्पल आहे किंवा कन्सेप्ट सिम्पल आहे. पुढे एक एक कन्सेप्ट आपल्याला बघत जायचं आहे. जसं मी पहिल्या लेक्चरला सांगितलं होतं, जेव्हा आपण फंडामेंटल क्वांटिटी आणि डिराइव्ड क्वांटिटी बघितला होता, तर त्यावेळेला म्हटलं होतं की एक एक क्वांटिटी आपण बघत जाणार आहोत. तर त्याचाच पुढचा पार्ट आहे, ज्या आपल्या motion च्या रिलेटेड ज्या कन्सेप्ट आहेत, गतिविषयक ज्या काही संकल्पना असतील, तर त्याच्यामध्ये सगळ्यात बेसिक आणि सगळ्यात महत्वाची कन्सेप्ट ठरते ती म्हणजे डिस्टन्स आणि displacement. Then what is distance and what is mean by displacement, या दोन्ही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. कारण डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंटमध्ये अगदी थोडासाच डिफरन्स येतो, पण तोही बऱ्याच वेळेला मुलांना कन्फ्युजिंग वाटतं. तर बघा, एक समजून घ्या, एक एक्झाम्पल घेऊयात. सपोज एक व्यक्ती आहे जो ए या पोझिशन पासून, बघा ए या पोझिशन पासून निघाला, तो समजा साऊथला एक शंभर मीटर साऊथला गेला, त्यानंतर पुन्हा तो त्याच्या लेफ्टला टर्न केला आणि त्यांनी दोनशे मीटर एवढं डिस्टन्स तो ट्रॅव्हल करून पुन्हा ईस्टला गेला आणि पुन्हा तो त्याच्या लेफ्ट हँड नाईन्टी डिग्रीला लेफ्ट हँड वळला आणि पुन्हा काय केला, नॉर्थला शंभर मीटर डिस्टन्सवरती तो जाऊन थांबला आणि बी या पोझिशनला किंवा बी या ठिकाणी तो जाऊन पोहोचलेला आहे. इथपर्यंत झालं. आता या कन्सेप्टमध्ये ए पासून बी पर्यंत जाताना त्यांना ऍक्च्युअल पाथ किती कव्हर केलेला आहे बघा, तर ए पासून आधी शंभर, त्यानंतर दोनशे आणि त्यानंतर शंभर, म्हणजे टोटल पाथ जो त्यांना कव्हर केला तो पाथ किती आहे, तर चारशे मीटरचा पाथ आहे, राईट, चारशे मीटरचा. पण जर आपण असा विचार केला की ए आणि बी याच्यामध्ये जर आपण स्ट्रेट लाईन टाकली, म्हणजे ए आणि बी या दोन पॉइंट्सना जर आपण जोडलं, ठीक आहे, एकच मिनिट, ए आणि बी या दोन पॉइंट्सना जर आपण जोडलं तर यांच्यामध्ये असणारं हे काय आहे, shortest or straight line distance, एका रेषेतलं आणि सगळ्यात कमीत कमी अंतर आहे बघा हे ए टू बी पर्यंत. आणि जर आपण कॅल्क्युलेट केलं तर ए आणि बी याच्यातलं डिस्टन्स हे पॅरलल असणार आहे दोनशे मीटरला, त्यामुळे ए आणि बी याच्यामधला डिस्टन्स सुद्धा किती असणार आहे, दोनशे मीटर असणार आहे. याला हे पॅरलल, कारण हे हंड्रेड आहे, इकडचं हंड्रेड आहे, त्यामुळे इकडं टू हंड्रेड असेल तर वरती सुद्धा टू हंड्रेड, that is दोनशे मीटर असणार आहे. मग याच्यामध्ये हे चारशे काय आहेत आणि हे दोनशे काय आहेत हे समजून घेऊयात. बघा डिस्टन्स म्हणजे काय येतं, तर what is mean by distance, distance it is distance it is nothing but actual path covered by an object. एखाद्या वस्तूनं त्या तो जो रस्ता मार्गक्रमण केलेला आहे त्याला काय म्हणतात, त्या वस्तूचं अंतर, त्या वस्तूनं कापलेलं अंतर असं म्हणून ओळखलं जातं. सिम्पल एक्झाम्पल घ्या, आपल्याला इथून समजा पुण्याला किंवा इथून मुंबईला वगैरे जायचं असेल तर आपण जेव्हा मॅपला एखादा लोकेशन टाकतो त्याला जो रस्ता आपण जाणार आहोत त्या रस्त्याचे आपल्याला काय मिळते, लोकेशन मिळत असते. म्हणजे जो पाथ आपल्याला कव्हर करायचा आहे, बरोबर आहे का, ना की स्ट्रेट लाईन डिस्टन्स आपल्याला मिळणार आहे. स्ट्रेट लाईन मिळतं का नाही, तर पाथ जो कव्हर करायचा आहे ते आपल्याला दिसतं. त्यामुळे डिस्टन्स हे काय आहे, तर त्या वस्तूनं किंवा त्या ऑब्जेक्टनं जो पाथ कव्हर केलेला आहे त्याला म्हणतात त्याचं डिस्टन्स. मग या केसमध्ये जर आपण विचार केला तर ए पासून बी पर्यंत जाताना टोटल जो त्यांना पाथ कव्हर केलेला आहे हा किती आहे तर तो आहे चारशे मीटरचा. म्हणजे या केसमध्ये डिस्टन्स किती असणार आहे? डिस्टन्स असणार आहे चारशे मीटर, राईट, चारशे मीटर. आता इथं महत्वाचा डिस्टन्स स्मॉल डी नी डिनोट केलं जातं. आणि दुसरा पुढचा पॉईंट येतो की डिस्प्लेसमेंटचा. विस्थापन म्हणजे काय आहे तर सुरुवातीचा इनिशियल पोझिशन आणि एंड पोझिशन. बघा, वस्तूचं सुरुवातीचं स्थान आणि अंतिम स्थान यांच्यामध्ये असणारं स्ट्रेट लाईन किंवा शॉर्टेस्ट डिस्टन्स, कमीत कमी अंतर म्हणजेच विस्थापन असं. म्हणजे ए आणि बी या पॉइंट मधलं जे स्ट्रेट लाईन, सरळ रेषेतील जे अंतर असेल त्याला म्हणतात विस्थापन. डिस्प्लेसमेंट स्मॉल एस ने डिनोट केलं जातं. मग त्यामुळे ह्या केसमध्ये जर विचार केला तर ह्या केसमध्ये डिस्प्लेसमेंट किती असणार आहे तर दोनशे मीटर आहे, दोनशे मीटर. ठीक आहे. पुढचा दुसरा मुद्दा येतो, म्हणजे हे तर आपल्याला कळलं की डिस्टन्स काय आहे आणि डिस्प्लेसमेंट काय आहे. क्लिअर आहे? ठीक आहे. बघा परत एकदा, डिस्टन्स म्हणजे काय, ऍक्च्युअल पाथ किती कव्हर केलेला आहे आणि what is mean by displacement तर स्टार्ट पॉईंट आणि एंड पॉईंट यांच्यामध्ये असणारा straight line or shortest distance म्हणून आपण त्याला डिस्प्लेसमेंट म्हणतो. ठीक आहे. हे झालं चारशे आणि ते झालं दोनशे. दुसरा मुद्दा, ज्या वेळेला आपण डिस्टन्स सांगतोय तेव्हा तिथं पाथ जो कव्हर केला तिथं आपल्याला डिरेक्शन सांगायची गरज नाहीये. पण ज्या वेळेला आपण डिस्प्लेसमेंट या कन्सेप्टवरती येतोय तेव्हा दोन महत्वाचे आहेत, end position with respect to initial position कोणत्या डिरेक्शनला आहे. या या केसमध्ये जर कन्सिडर केलं तर हे ईस्ट डिरेक्शनला आहे, बरोबर. बघा एंड पोझिशन कुठं आहे त्याची, इनिशियल पेक्षा ईस्टला आहे आणि with respect to end position त्याची इनिशियल पोझिशन कुठं असणार आहे, वेस्टला आहे. म्हणजे या केसमध्ये आपल्याला डिरेक्शन सांगणं गरजेचं असतं किंवा डिरेक्शन गरजेचे असते. त्यामुळे डिस्प्लेसमेंट जी आहे याच्यामध्ये आपल्याला मॅग्निट्यूड आणि डिरेक्शन या दोन्हीची गरज आहे आणि यालाच आपण वेक्टर क्वांटिटी पण म्हणतात. पहिल्या लेक्चरमध्ये आपण स्केलर आणि वेक्टर क्वांटिटी याच्या डेफिनेशन्स, त्या कन्सेप्ट बघितलेल्या आहेत. ठीक आहे, ज्यांनी पाहिलेलं नाहीये त्यांनी तेही बघून घ्या. त्यामुळे डिस्टन्स ही काय आहे तर डिस्टन्स ही आपली स्केलार क्वांटिटी आहे. बघा स्केलार क्वांटिटी म्हणजेच ही आपली अदिश राशी म्हणू शकतो. ही आपली काय आहे, अदिश राशी आहे, स्केलर क्वांटिटी. आणि विस्थापन that is displacement, it is a vector quantity, vector quantity म्हणजेच याला आपण सदिश म्हणू शकतो. ठीक आहे, स्केलर क्वांटिटी आणि वेक्टर क्वांटिटी म्हणजे इथं फक्त आपल्याला स्केलर क्वांटिटीमध्ये ओनली मॅग्निट्यूड, त्याच्या फक्त परिमाणांचीच गरज असते. बट डिस्प्लेसमेंट जेव्हा आपण सांगतो त्यावेळेला आपल्याला मॅग्निट्यूड आणि डिरेक्शन या दोन्हीची काय असते, गरज असते. ठीक आहे, हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट, कारण आपण पहिल्यांदा डेफिनेशन बघितली, सेकंड पॉईंट आपण बघितला की ते क्वांटिटी स्केलर आहे की वेक्टर आहे. थर्ड पॉईंट वरती येऊयात. जर आपण या दोघांच्या युनिटचा जर विचार केला तर बघा डिस्टन्स हे सुद्धा काय आहेत, म्हणजे एक लेंथच म्हणू शकतो आपण, जसं आपण एमकेएस मध्ये म्हणलेलं आहे. म्हणजे इथं युनिट त्याचं एमकेएस युनिट दोघांच्या जर युनिटचा जर विचार केला तर दोघांचाही एम के एस मधलं युनिट हे काय असणार आहे? मीटरच असणार आहे, बरोबर? बघा युनिट काय असेल? दोघांचंही मीटर असणार आहे, डिस्टन्ससाठी सुद्धा आणि डिस्प्लेसमेंटसाठी सुद्धा. युनिट झालं तिसरा मुद्दा. आता पुढे येऊयात. याचं जर युनिट आपण बघितलं तर याचा आपल्याला आता डायमेन्शन सुद्धा मेन्शन करता आलं पाहिजे. डायमेन्शन, आता डायमेन्शन काय असते बघा, तर इथे डायमेन्शन म्हणजे काय असते, जेव्हा एका स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये आपण क्वांटिटी रिप्रेझेंट करतो तर ह्याच्यामध्ये काय आहे तर एल, एम आणि टी. आता what is L? L it is nothing but length, length. What is M? M is mass. आणि टी काय असणार आहे? Obviously T is for time, time. आता त्याच्यानंतर डायमेन्शन लिहिताना आपल्याला काय गरजेचं आहे, तर डायमेन्शन लिहिताना आपल्याला त्या, त्या युनिट, त्या ती जी क्वांटिटी आहे त्याचं युनिट आपल्याला प्रॉपर माहिती पाहिजे आणि ते युनिट आपलं कसं पाहिजे तर बेसिक क्वांटिटीमध्ये रिप्रेझेंट केलेलं असलं पाहिजे. आणि त्या सगळ्या डायमेन्शनमध्ये असणं म्हणजे जेव्हा युनिट बघतो ते युनिटमध्ये सगळ्या क्वांटिटी ह्या कशा पाहिजेत, न्यूमरेटरमध्ये पाहिजेत. जर एखादी क्वांटिटी डिनॉमिनेटर म्हणजे छेदामध्ये असेल तर त्याला वरती न्यूमरेटर म्हणजे अंशामध्ये घेऊन, म्हणजे त्याची जर पॉवर खाली जी असेल ती पॉवर वरती मायनसमध्ये होते, त्या पद्धतीनं कन्व्हर्जन करणं गरजेचं आहे. पुढे जेव्हा क्वांटिटी येईल तेव्हा मी ते सांगेनच, पण आता सिम्पल इथं विचार करा, इथं फक्त एकच युनिट आहे, that is metre. मग याच्यामध्ये जर विचार केला तर लेंथ आपल्याला युनिट माहिती पाहिजे. लेंथचं युनिट काय आहे? मीटर आहे. मासला एम म्हणू नका, एमचं लेंथचं युनिट मीटर आहे, इथं युनिट आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर मासचं युनिट काय आहे? केजी आणि टाइमचं युनिट सेकंद. ठीक आहे. आता आपल्याला डायमेन्शन लिहायचं आहे डिस्प्लेसमेंट आणि डिरेक्शन साठीचं. युनिट आपल्याला माहिती आहे मीटर. मग मीटर कशा कशाचं युनिट आहे तर लेंथचं युनिट आहे. म्हणजेच एल ची पॉवर आता इथं आपल्याला मेन्शन करायची आहे. हे मीटर म्हणजेच एम ची पॉवर वनच असणार आहे, काही लिहिलेलं नाहीये, that is one power असणार आहे. मग डायमेन्शन लिहिताना आपण कसं लिहिणार आहे, एल रेस टू एम ची पॉवर वन आहे म्हणजेच लेंथ पॉवर वन. केजी आहे का याच्यामध्ये, युनिटमध्ये केजी आहे का? नाही, त्यामुळे एमचं पॉवर काय असणार आहे? झिरो. टाइमचं सेकंड हे युनिट आहे का? नाही, त्यामुळे टाइमचं सुद्धा टाइमची सुद्धा पॉवर काय असणार आहे? झिरो असणार आहे. म्हणजे L one M zero T zero म्हणजे रेस टू. हे काय झालं? डायमेन्शन. कुणासाठीचं डायमेन्शन आहे तर हे डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट दोघांसाठीचं डायमेन्शन आहे, कारण दोघांचंही युनिट सेम असेल. ज्या ज्या क्वांटिटीचं युनिट सेम असेल त्यांच्यासाठीचं डायमेन्शन सुद्धा काय काय असणार आहे? सेमच असणार आहे. त्यामुळे L one M zero T zero, it is a dimension for distance and displacement. Clear आहे? ठीक आहे, पुढे जाऊयात. बघा बघा दोघांची आपण डेफिनेशन बघितली, त्यानंतर दोघांच्या क्वांटिटी स्केलर वेक्टर बघितलं, त्यानंतर त्यांचं युनिट बघितलं आणि फोर्थ आपण त्याचं डायमेन्शन बघितलेलं आहे. क्लिअर आहेत? पुढे बघूयात आपण पुढची कन्सेप्ट.
पुढची कन्सेप्ट येते स्पीड अँड व्हेलॉसिटी. आता ज्या आपण आता कन्सेप्ट बघितली डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट, यालाच अनुसरून आपली पुढची कन्सेप्ट आहे. त्यामुळे बघा थोडक्यात आधी मेन्शन करते. पहिल्यांदा डिस्टन्स आपण बघितला आता, डिस्टन्स ज्याला आपण स्मॉल डी नी डिनोट केलं होतं. त्यानंतर दुसरा पॉइंट होता याचं युनिट काय होतं, युनिट होतं याचं मीटर, आणि क्वांटिटी कशी होती ही, तर ही स्केलार क्वांटिटी होती. त्यानंतर दुसरी आपण कन्सेप्ट बघितली डिस्प्लेसमेंट म्हणजेच विस्थापन, डिस्प्लेसमेंट म्हणजेच विस्थापन, आणि डिस्टन्सला आपण काय म्हणतात, अंतर म्हणतात. विस्थापन याचं सिम्बॉल रिप्रेझेंटेशन आपण स्मॉल एस ने करतोय. त्यानंतर ही याचं सुद्धा युनिट काय होतं, मीटर, स्मॉल एम आहे, आणि ही स्केलर क्वांटिटी आहे distance, displacement it is a vector quantity. ठीक आहे, हे बघितलेलं आहे. आता पुढं स्पीड आणि व्हेलॉसिटी. आता स्पीड म्हणजे काय बघा ना, speed is equal to speed is equal to म्हणजेच चाल is equal to distance divide by time, म्हणजेच अंतर छेद वेळ, डिस्टन्स डिवाइड बाय टाइम. आणि व्हेलॉसिटी, व्हेलॉसिटीला वेग म्हणतात, वरती दिलेला आहे velocity is equal to displacement divide by time, म्हणजेच वरती अंतर आहे, इथं काय असणार आहे, विस्थापन असणार आहे, विस्थापन डिवाइड बाय वेळ किंवा टाइम. ठीक आहे, डिस्टन्स, स्पीड आणि व्हेलॉसिटी. मग आता पुढं हा झाला याचा फॉर्म्युला, स्पीड म्हणजे काय आहेत आणि व्हेलॉसिटी म्हणजे काय आहे. पुढचं येऊयात याच्या युनिटवरती. डिस्टन्सचं युनिट काय आहे आपल्याला, डिस्टन्सचं युनिट आहे मीटर पर, टाइमचं युनिट काय आहे सेकंड, म्हणजे युनिट काय झालं मीटर पर सेकंड. सिमिलरली व्हेलॉसिटीमध्ये सुद्धा वरती विस्थापन म्हणजे डिस्प्लेसमेंट आहे, त्यामुळे मीटर पर खाली टाइम सेकंड, म्हणजे याचं सुद्धा युनिट काय झालं मीटर पर सेकंड झालं. क्लिअर आहे. पुढची याचा जर क्वांटिटीचा विचार केला तर याच्यामध्ये बघा डिस्टन्स ही कशी क्वांटिटी होती आपली, स्केलर क्वांटिटी आहे, अदिश राशी आहे, आणि वेळ ही सुद्धा आपली स्केलर क्वांटिटी आहे म्हणजेच अदिश राशी आहे. त्यामुळे याचा जर रिझल्टंट विचार केला तर स्पीड ही आपली कशी असणार आहे, स्केलर क्वांटिटी आहे, स्पीड ही स्केलर क्वांटिटी येते. सिमिलरली जर आपण विस्थापन किंवा टाइमचा जर विचार केला तर डिस्प्लेसमेंट ही कशा कशी क्वांटिटी आहे आपली, तर वेक्टर क्वांटिटी आहे, आणि टाइम ही आपली स्केलर क्वांटिटी आहे. पण याचा रिझल्टंट एक क्वांटिटी वेक्टर असल्यामुळे याचा रिझल्टंट कसा असणार आहे, तर व्हेलॉसिटी ही आपली वेक्टर क्वांटिटी असणार आहे, सदिश राशी असणार आहे.
बघा, समजतात का? व्हेलॉसिटी ही आपली वेक्टर क्वांटिटी असणार आहे. क्लिअर आहेत? स्पीड आणि व्हेलॉसिटी या दोघांमधलं युनिट बघितलं आणि क्वांटिटी बघितलं, फॉर्म्युला बघितला, युनिट बघितला आणि क्वांटिटी बघितला. तर पुढचा पार्ट येतो तो म्हणजे आपल्याला युनिट किंवा डायमेन्शन लिहायचंय. एल, एम आणि टी. आता मगाशीच म्हटलं याच्यामध्ये, आता इथं बघा, मगाच्या युनिटमध्ये डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंटमध्ये काय होतं? सिंगल युनिट होतं मीटरमध्ये, पण इथं काय आहे? मीटर पर सेकंद आहे. म्हणजे इथं मगाशी सांगितल्या पद्धतीनं जर एखादी व्हॅल्यू किंवा एखादं युनिट जर डिनॉमिनेटरमध्ये म्हणजे छेदामध्ये असेल तर त्याला आपल्याला वरती घ्यायचंय, न्युमरेटरमध्ये घ्यायचंय, म्हणजे त्याला अंशामध्ये घ्यायचंय. म्हणजे मीटर पर सेकंदला आपण असं रिप्रेझेंट करू शकतो का बघा, मीटर इन टू सेकंडची पॉवर खाली वन असणार आहे, ती वरती गेली, ती काय असणार आहे? Meter into S raise to minus one, right? Meter per second आहे, that is meter into S raise to minus one. म्हणजे इथं हे एम कशाचं युनिट आहे? लेंथचं युनिट आहे. मीटरला पॉवर लिहायची नाही, सॉरी, मासला पॉवर लिहायची नाही, मीटर हे युनिट आहे. मीटर हे युनिट कशाचं असणार आहे? लेंथचं असणार आहे. त्यामुळे एल ची पॉवर वन आली, कारण ह्याची पॉवर इथं काही नाहीये, that is one असणार आहेत. के जी हे युनिट आहे का ह्याच्यामध्ये? तर के जी हे युनिट नाहीये, त्यामुळे मासचं झिरो झालं. आणि टाइमचं युनिट सेकंडची पॉवर किती आहे? मायनस वन आहे, त्यामुळे टाइमची सुद्धा टी ची पॉवर सुद्धा काय असणार आहे? मायनस वन असणार आहे. म्हणजे L one M zero T raise to minus one. It is the dimension for both speed and velocity, कारण दोघांचे युनिट्स सेम आहेत, त्यामुळे डायमेन्शन दोघांसाठी सुद्धा सेम असणार आहे. L one M zero T raise to minus one. Clear आहे? ठीक आहे. तुमचे काही डाऊट्स असतील किंवा काही जर कन्फ्युजन वाटलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ पाठीमागे घेऊन पुन्हा एकदा व्हिडिओ ऐका किंवा ते व्हिडिओ बघा परत एकदा, तुमच्या लक्षात येईल. सिम्पल कन्सेप्ट आहे, सिम्पल वेनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण एक एक कन्सेप्ट बघत गेलो तरच आपल्याला जाणार आहेत. डायरेक्ट जर आपण ऍक्सलरेशन या कन्सेप्टवरती गेलो तर त्याच्या मागं काय आहे, what is speed, velocity, या दोघांमधला डिफरन्स, डिस्टन्स, डिस्प्लेसमेंट याच्यामधला डिफरन्स, हे कन्फ्युजन होतं. त्यामुळे ते टाळण्यासाठी बेसिक पासूनच आपण जातोय, ज्याच्यामध्ये आपण चार कन्सेप्ट बघितले आतापर्यंत. बघा, speed, distance, displacement, speed, velocity एवढा कन्सेप्ट झालेला आहेत. आणि याच्या पुढची आपली कन्सेप्ट असणार आहे that is acceleration म्हणजेच त्वरण. ही कन्सेप्ट आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. तुमच्या, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा. Thank you, thank you so much.